गेल्या काही दिवसांपासून राज्यात महापुरुषांच्या बाबत आक्षेपार्ह विधाने केल्याची प्रकरणे समोर आली होती. chhatrapati shivaji maharaj यांच्या बाबतीत अभिनेता rahul solapurkar यांच्यासह prashant koratkar यांनीही अपमानजनक वक्तव्य केले होते. या प्रकरणी राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. यावरून खासदार udyanraje bhosale यांनी कडक कायदा करण्याची मागणी केली होती. दरम्यान आता यावर कडक कायदा होणार असल्याची माहिती खासदार udyanraje bhosale यांनी दिली आहे. हा कायदा नेमका कधी येऊ शकतो, याची घोषणा नेमकी कोण करणार आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल करण्यात आलेल्या बेताल विधानांमुळे राज्यभरात संतापाची लाट उसळली असून अभिनेता rahul solapurkar आणि तथाकथित पत्रकार prashant koratkar यांच्या विधानांवर तीव्र प्रतिक्रिया उमटली असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर छत्रपती घराण्याचे वंशज udyanraje bhosale यांनी या गंभीर विषयावर थेट दिल्ली गाठत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी अशा विधानांना आळा घालण्यासाठी स्वतंत्र कायदा करण्याची मागणी केली. त्यांनी सुचवलेला कायदा अजामीनपात्र असावा आणि अशा गुन्ह्यांना किमान दहा वर्षांची शिक्षा असावी असंही ते म्हणाले. उदयनराजेंनी राज्य सरकारवरही टीकेची झोड उठवत सरकार गप्प का बसते, असा कायदा आधीच का झाला नाही असा सवाल केला होता. आता यावर कायदा होणार असल्याची माहिती udyanraje bhosale यांनी दिली असून या कायद्याची घोषणा स्वतः केंद्रीय मंत्री अमित शहा रायगडवरून येऊन करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. खासदार udyanraje bhosale म्हणाले की या महिन्यात बारा तारखेला म्हणजेच बारा एप्रिलला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त किल्ले रायगडवर गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून घोषणा होणार आहे. लोकमान्य टिळकांनी अठराशे पंच्याण्णव साली श्री shivaji maharaj Raigad स्मारक मंडळ स्थापन केले. तेव्हापासून रायगडावर शिवपुण्यतिथी कार्यक्रम साजरा केला जातो. त्याचबरोबर खासदार udyanraje bhosale यांनी दिलेल्या निवेदनात हे पण म्हटलं होतं की ऐतिहासिक चित्रपट, दूरदर्शन मालिका, वेब सिरीज, डॉक्युमेंटरीजच्या चित्रीकरणापूर्वी सेन्सर बोर्डला मदत ठरेल अशी इतिहासकार, संशोधक आणि इतिहास तज्ज्ञांचा समावेश असलेली कमिटी स्थापन करा. कमिटीच्या शिफारसी विचारात घेऊन सेन्सॉरशिप लागू केल्यास इतिहासाच्या संदर्भातील संभाव्य विरोधाभास टाळता येईल, तसेच सामाजिक स्वास्थ्य अबाधित राहील. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.